चष्मा खरेदी करा लोन वर ऑप्टिकल्सची ऑप्टिकल ची धमाकेदार ऑफर सिंधुदुर्गात प्रथम चष्मा लोन वर खरेदी करण्याची सुविधा स्पेक्टोमार ऑप्टिकल सनराइज टॉवर महाडिक कंपाऊंड नरडवे फाटा कणकवली गोपटे सांस्कृतिक भवन आपला बाजार समोर रामसंडे देवगड रोड मोबाईल चौऱ्याऐंशी बारा झिरो एक नव्वद चौऱ्याऐंशी शहाण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर चौसष्ट एकोणसाठ बजाज फायनान्स अटी आणि शर्ती लागू फेस्टिवल ऑफर चष्मा फक्त पाचशे नव्या पासून पुढे बॉगर एकशे पासून पुढे अनुभवी नेत्र चिकित्सक प्रोग्रेसिव्ह लेन्स मुलांच्या ऑनलाइन अभ्यासासाठी ब्ल्यू ब्लॉक लेन्सेस आणि सोल्युशन्स विक्री चष्म्याचे रिपेरिंग आणि मेंटेनन्स मोफत आमच्या सर्व्हिस शाखा सावंतवाडी मालवण वैभववाडी बांदा शिरोडा आरोंदा विश्व पुरुष आणि देशाचे आपले आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावर हो आहे आणि महाराष्ट्राच्या विकासाला एक फार मोठा हातभार आणि महत्वाकांक्षी प्रकल्पांना चालना देण्यासाठी चा मोदी साहेब आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे हो नाशिक आणि पुण्यामध्ये त्यांचा दौरा आहे आणि त्याप्रमाणे या दोन प्रकल्पांचं उद्घाटन त्यांच्या शुभ होणार आहे आणि हे हा दौरा करत असताना नाशिकच्या एका महत्वाच्या मंदिरात ते स्वतः जाऊन भेट देणार आहे आणि तिथे दर्शन घेणार आहे आणि त्यावर टीका करत असताना सकाळी संजय राजाराम राऊतने स्वतःच्या स्वताच्या आणि स्वतःच्या मालकाची किती लाल करावी ह्याची काय मर्यादा आहे तसं लाल करण्यासारखं आता का काय राहिलंच नाही पण आम्ही त्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी जातोय म्हणून त्या दर्शनासाठी जात आहे हे जो काही गैरसमज या भांडूपच्या देवानांच्या डोक्यामध्ये बसला आहे त्यांनी थोडं आदरणीय पंतप्रधानांचे अन्य दौऱ्यांचा थोडा अभ्यास करावा आदरणीय पंतप्रधान ज्या ज्या राज्यात ज्या ज्या जिल्ह्यात ज्या ज्या शहरात जातात त्या धर्म, आ, त्या शहरातल्या महत्वाच्या धार्मिक स्थळाला आवर्जून भेट देतात आशीर्वाद घेतात पूजा प्रार्थना करतात आणि मग त्या जिल्ह्यातून पुढे निघून जातात आता नाशिकमध्ये आल्यानंतर अगर तिकडलं एक महत्वाचं धार्मिक स्थळ आहे तर त्या धार्मिक स्थळामध्ये जाऊन आशीर्वाद घेणं हे आमच्या हिंदुत्वादी विचाराच्या पंतप्रधानांचा एक मुख्य उद्दिष्ट असल्यामुळे तेही काम त्या निमित्ताने ते करतायत म्हणून आम्ही करतोय म्हणून पंतप्रधान करतायत एवढा मोठा ना संजय राजाराम राऊत झालाय ना त्याचा मालक झालाय म्हणून त्यावर उगाच वायफळ बडबड हिनी करू नये दुसरा मुद्दा असा आहे की संजय राजाराम राऊत सकाळी बोलत <coughs> असताना आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीसजीना वर परत बोलण्याची हिंमत केली देवेंद्र फडणवीस जी हा महाराष्ट्राचा डाग आहे हे बोलण्याची हिंमत या तिनपाट माणसांनी आज सकाळी केली संजय राजाराम राऊत हे महाराष्ट्रावर एक थुकलेलं पान आहे धोंडातून जसं पान आपण थुकतो आणि थूप पुसतो तो म्हणजे हा संजय राजाराम राऊत आहे आमच्या देवेंद्रजीना सुपर्णिकाचे अगोदर त्याच आमच्या देवेंद्र फडणवीसजीने आज पवन पुत्र हनुमानाच्या रूपात जाऊन तुझ्या मालकाची पूर्णत पूर्ण लंका जाळून टाकलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये तुझ्या मालकाने जे दोन हजार एकोणीस ला जी महाराष्ट्र विरोधी भूमिका घेतली ती भूमिका त्या सगळ्या गोष्टीचा जाणून आमच्या देवेंद्रजी फडणवीसांच्या चाणक्य निधीमुळे परत एकदा आमच्या महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या रुपेने रामराज्य तयार झालेलं आहे रामराज्य आलेलं आहे म्हणून पवन पुत्र हनुमानाच्या भूमिकेमध्ये असलेल्या देवेंद्रजींना तुम्ही त्यांच्या केसाला पण धक्का लावू शकत नाही नाक कापण्याचा का विषय तो दूरच तुमच्या त्या नाशिकच्या शिबिरामध्ये तुझ्या मालकाची मालकाची लंका कोणी जाळली दार, या दोन्ही अनिलनी जाळली ते तू जाळलीस याबद्दल थोडा विचार मंथन करा भारतीय जनता पक्ष आणि आमचे देवेंद्रजी असतील आमचे पंतप्रधान यांच्या नावाने खळी पडण्यापेक्षा तुझ्या मालकाच्या मातोश्री घरात जे काल दोन दिवसापासून ते महाभारत सुरू आहे एक दुसऱ्याचे कपडे फाडले जात आहेत बॉक्सिंग मॅच सुरू आहे त्याबद्दल थोडी माहिती दे आणि दुसऱ्या बाजूला तेजस ठाकरेच्या लॉन्चिंगच्या नावाने हाथ शकुनी मामा तेजस आणि आदित्य ठाकरे मध्ये जे काय भांडण लावतोय बद्दल थोडा तुमच्या नाशिकच्या शिबिरामध्ये चर्चा होऊन दे जेणेकरून तुझ्या मालकाची जी उरली सुरली लंका राहिली आहे ना ती तुझ्यासारखेच नालायक कारण मुळे जळते त्याही बद्दल तुझ्या या शिबिरामध्ये चर्चा कर विचारमंथन कर आणि मगच भारतीय जनता पक्ष आणि आमच्या देवेंद्रजींवर टीका करण्याची हिंमत कर धन्यवाद हो साहेब वार हो पंत आज पंतप्रधान महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत आणि या दरम्यान असं म्हटलं जातं संजय राऊत असं म्हणत आहेत की आदित्य ठाकरे यांनी वारंवार प्रश्न विचारले होते एखादा प्रकल्प पूर्ण झाल्यावर बेळेत त्याचे उद्घाटन झाले पाहिजे निवडणुकीच्या तोंडावर उद्घाटन करणे आणि त्यासाठी पंतप्रधानांची वाट बघत बसणे हे लोकहिताला धरून नाही असं आहे की ज्या आदित्य ठाकरे आज आमच्या पंतप्रधानांच्या दौऱ्यावर प्रश्न विचारत आहेत तेच आदित्य ठाकरे कितींना आमच्या पक्षश्रेष्ठींना भेटवून भेटण्यासाठी पायगड्या घालतायत कितींना दिल्लीला वाऱ्या करतायत याबद्दल थोडी माहिती आदित्य ठाकरेंनी पण आता महाराष्ट्राला द्यावी एका बाजूला पंतप्रधानांच्या दौऱ्यावर टीका करायची देवेंद्रजींवर टीका करायची आणि दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्षाच्या पक्षश्रेष्ठीला पायगड्या घालायच्या त्या आम्हाला परत घ्या आमची थोडी उरली सुरली वाचवा हे कसं हे कसं काय या लोकांना जमत म्हणून पर परत एकदा सांगतो उद्धव ठाकरेंनी आपल्या दोन्ही मुलांच्या डोक्यावर हात शपथ घेऊन महाराष्ट्राला सांगावं ते भाजप बरोबर ते परत मैत्री करण्यासाठी पायगडा घालतात की नाही हे आवाहन ठाकरेला आज परत एकदा करतोय म्हणून भारतीय जनता पक्षाला टीका करून उगाच शिवसैनिकांची अजून झुडफेक करू नका एवढंच मी त्या आदित्य ठाकरेला सांगेन ते असंही म्हणतात की बाळासाहेब वाघ होते आणि आहेत तर तुम्ही महाराष्ट्राला डाग आहे असं हो महाराज आमचे इंदुर सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हे वाघच होते पण उद्धव ठाकरे हा था मांजर आहे आणि ते वारंवार जनतेला कळलेला आहे म्हणून आम्हा लोकांना आमच्या नेत्या लोकांना डाग बोलण्यापेक्षा तू महाराष्ट्रावर थुकलेलं पाण्यास हे संजय राजाराम राऊतला जेवढं लवकर कळेल हे त्याच्या बरं आहे दैनिक सामनावरचं दीडशे खटल्यांचं दाखल दीडशे खटले दाखल झाले होते त्यावेळी मी स्वतः सीबीआयच्या लखनौ कोर्टात गेलो होतो आणि माझ्यावर देखील गुन्हे दाखल मंदिराच्या आंदोलनामध्ये हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे केस मध्ये त्यांचं नाव होतं हे त्रिव्हर सत्य आहे <coughs> पण हा संजय राजाराम राऊत त्याच वर्षी लोकप्रवास सोडून सामनामध्ये आलेला ना हा राजकारणीशी लेणं देणं होतं ना ह्याच्याशी शिवसेनेशी लेणं होतं हा नुसतं एक पगारी नोकर होता पगारी नोकर म्हणून अगर तुला कोर्टात जायला लागलं ह्याचं कारण होत नाही की बाबा तुझा राम मंदिरामध्ये काहीतरी हातभार आहे तू आणि आता तुझा उद्धव ठाकरे त्यांचं त्या खटल्यामध्ये नाव हो आहे का उद्धव ठाकरे तेव्हा कॅमेरा साफ करत बसायचा त्याचा आणि राम मंदिर आंदोलनाचा काही संबंध नाही नाशिकमध्ये शिवसेनेचे जे अधिवेशन भरत आहे त्यासाठी अ श्रीकोपांच नाक कापण्यासाठीच अधिवेशन भरलं जाते मी तुम्हाला तेच बोलू नाक कापल्याचं लांब लांब आमच्या प्रभू राम प्र, पवनपुत्र हनुमानाच्या रूपांमध्ये आलेल्या आमच्या देवेंद्र फडणवीसजींनी ह्यांची जी लंका जाळली आहे ना त्या कशी लंका आता वाचवता येईल पुढे जाऊन याबद्दल मंथन तुमच्या त्या अधिवेशनामध्ये करा विनायक राऊत असं आहेत की ज्यावेळी मुख्यमंत्र्यांचं भाषण संपलं हिंगोलीतलं त्यानंतर विधानसभा अध्यक्ष आपला निर्णय देण्यासाठी बाहेर पडले ते त्याची वाट पाहत होते मी त्या हाती मंडपचं काम विनायक राऊतला मिळालेलं काय तिकडच्या हिंगोलीच्या सभेस खरं का अन्य वेळी तो मातोश्रीमध्ये मा चार दे असतो आता कदाचित तिकडची नोकरी ते तिकडचा पगार मिळत नसल्यामुळे आता तंबू आणि मंडप लावण्याचं काम विनायक राऊतला मिळालं असेल कारण का तसं पण आता तू एक महिन्यापुरताच खासदार आहे त्याच्यानंतर माझी लागणार आहे म्हणून बिंडप लावण्याची कंपनी स्थापन करावी मुलांच्या नावाने त्यांनी असं पण म्हटलं की शिंदे गटाच्या खासदारांना कमळ चिन्हावर लढा असं सांगितलं गेलं तू विनायक राऊत हा हाताच्या पंजावर लढवण्याच्या तयारीमध्ये आहे का ह्याच उत्तर पहिलं विनायक त्यांनी आम्हाला द्यावं तुझी सीट काँग्रेसवाले लढवणार आहेत का याबद्दल तुम्ही पहिला आम्हाला उत्तर द्यावं आमची आमची आणि शिंदे साहेबांच्या खासदारची चिंता सोड बार्सू रिफायनरी विरोधक जे आहेत त्यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली ते उद्धव ठाकरेंनी असं म्हटलं की इंडिया आघाडी रिफायनरीला विरोध करेल देशभरात म्हणजे इंडिया अलायन्स इंडिया आघाडीला निवडणुकीचा खर्च तुम्ही द्या आणि मग आम्ही विरोध करू असा खराब प्रस्ताव हो। उद्धव ठाकरेंकडून कदाचित आला असेल कारण का उद्धव ठाकरे हा पैसा टाकल्याशिवाय तोंड उघडत नाही आंदोलन करत नाही हे तातूनपर्यंत अनुभव आहेत हो जसं मी अगोदर पण बोललो होतो मेनू कार्ड आहे उद्धव ठाकरेच फक्त उद्धव ठाकरे पाहिजे असेल तर एवढं उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे पाहिजे असेल तर एवढे पैसे उद्धव ठाकरे आणि कुटुंब पाहिजे असेल एवढे पैसे हे सगळं त्यांचा रेट काय ठरलेला आहे उद्धव ठाकरे महाराष्ट्रातला सर्वात मोठा दलाल आहे आणि म्हणून त्याच्याकडून का अशीच अपेक्षा आहे विरोधाची कारण का महाराष्ट्राच्या मुळावर उठलेला कोण असेल विकासाच्या मुळावर उठलेला कोण असेल तर त्याचं नाव आहे उद्धव ठाकरे बोले आ, आज प्रधानमंत्री का महाराष्ट्र नाही आज हमारे पुरुष और हमारे पंतप्रधान नरेंद्र मोदी जी आज हमारे महाराष्ट्र के दौरे पे है महत्वपूर्ण प्रकल्प की सुरुवात पंतप्रधान जी के शुभ हादसे आज होने वाले हैं होने वाला है और उस प्रकल्पों के वजह से महाराष्ट्र के विकास में एक बहुत बड़ा बहुत बड़ी पहल होने वाली है बहुत बड़ी शुरुआत होने वाली है इसके लिए महाराष्ट्र का नागरिक के नाते मुझे पंत जी का और हमारे महायुति सरकार का मैं इसके लिए धन्यवाद भी मानूंगा दूसरी बात आज राउत राम मंदिर के प्राण प्रतिष्ठा प्रतिष्ठान तर, के दौरान हम नासिक जाएंगे और वहाँ पे प्रभु श्री राम प्रभु श्री राम का निवास था वहां पे हम जाके महाआरती करेंगे देखिए ऐसा है कौन किधर आरती करे कौन कभी किधर पूजा करे इसका कोई इसको कोई रोक नहीं सकता मगर जिन्होंने राम मंदिर के निर्माण का विरोध किया वही आज राम प्रभु रामचंद्र जी का जाके अगर पूजा अर्चना करना चाहते हैं तो यही तो राम राज्य की हमको अपेक्षा है जिन्हों जिन्होंने रावण बन के राम का विरोध किया वही अगर आज राम मंदिर में जाके अगर पूजा करते रहेंगे तो यही तो इसी को तो राम राज्य हम